नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण पाहणार आहे ज्या लाडक्या बहिणींना पात्र असून जून आणि जुलै महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही त्यांनी तक्रार कुठे आणि कशी करायची. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तुमच्या मोबाईलमध्ये किंवा पी सीमध्ये कोणतंही एक ब्राउझर ओपन करा आणि वेबसाईट ओपन करा, लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot in. अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं अर्जदार लॉग इन हे असं दिसत असेल, तिथे जाऊन तुम्ही टॅप करा आणि तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. वरती तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या, खाली तुमचा पासवर्ड टाका आणि त्याच्या खाली कॅप्चा दिलेला आहे, वर कॅप्चा दिलेला आहे तो तिथे टाकून घ्या आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. लॉग इन झाल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला दिलेलं आहे home, scheme, application material, profile, grievance, scheme information. त्याच्या बाजूला ग्रेव्हन्स आहे. ग्रेव्हन्स म्हणजेच तक्रार. आपल्याला तिथं आपल्याला आपली तक्रार टाकायची आहे. त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर इकडे बाजूला तुम्हाला ॲड ग्रेव्हन्स दिसत असेल, तिथे क्लिक करा. अशा प्रकारचा इथे इंटरफेस ओपन झाला आहे. ग्रीव्हन्स टाईप आणि ग्रीव्हन्स कॅटेगरी वरती बघा नोटमध्ये दिलेलं आहे, please choose the right grievance type and category or your grievance will be rejected. म्हणजेच मित्रांनो, जर आपण इथं चुकीचं तक्रार केली तर आपला ग्रीव्हन्स जे आहे, आपली जी तक्रार आहे इथे रिजेक्ट होऊन जाणार. खाली बघा दोन प्रकार आहे आपले, एक ग्रीव्हन्स टाईप आणि ग्रीव्हन्स कॅटेगरी. ग्रीव्हन्स टाईपमध्ये आपल्याला माय ॲप्लिकेशन सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट या कॅटेगरीमध्ये तिथे चार ते पाच ऑप्शन दिलेले आहे. पहिलं ऑप्शन आहे डिसकंटिन्यू स्कीम, दुसरं ऑप्शन आहे अपील फॉर ॲप्लिकेशन रिजेक्टेड, तिसरं आहे सरेंडर फ्रॉम बेनिफिट, चौथा आहे wrong Aadhaar number on application. यामध्ये पाचवा आहे अदर, आपल्याला अदर सिलेक्ट करायचं आहे. हे बघा मित्रांनो, इथे आधार नंबर आणि ॲप्लिकेशन नंबर तुमचा ऑटोमॅटिक आला, कारण तुम्ही स्वतःची ॲप्लिकेशन फिल करत आहे. प्लीज डिस्क्राईबमध्ये लिहा, पात्र असूनसुद्धा जून आणि जुलै महिन्याचे पैसे आले नाही. खाली बघा तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट दिसत असेल, तिथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तुम्ही तिथे तुमची T C, Aadhaar card, PAN card किंवा उत्पन्नाचा दाखला किंवा राशन कार्ड हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही इथे अपलोड करू शकता. वन बाय वन तिथे तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. ते खाली बघा तुम्हाला इथे अपलोड बटनावर क्लिक केलं की ते अपलोड होऊन जाईल आणि इथे खाली तुम्हाला इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला असा पॉपअप मेसेज येईल, Are you certain you want to submit? Submit केल्यानंतर तुम्हाला तुमचं इथं कंप्लेंट नंबर दिसून जाईल, म्हणजेच ग्रीव्हन्स नंबर. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं अप्लिकेशनचा स्टेटस पाहता येईल.
अशा प्रकारे तुम्ही तुमची तक्रार करू शकता. ज्यांच्याकडे लॉग इन पासवर्ड नाही त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बाल विकास प्रकल्प कार्यालयामध्ये कंप्लेंट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ती प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.